तुम्हाला एक खरं सांगू का, आम्हाला लिटरली पोरांसाठी विचारतो का रे, मुली खरंच आयुष्य खराब करतात का? आणि करतात तर त्याची हद्द कुठपर्यंत आहे? याचं उत्तर खूप कठीण आहे माहिती आहे मला, पण तरी विचारा वाटला म्हणून विचारलंय. ज्या नात्यामध्ये राहायची गरज आहे त्या नात्याला तोडताय, ज्या नात्याला तोडायची गरज आहे ते ठेवताय. काय चाललंय, का असं वागताय? हं? तुम्हाला माहीत आहे ना की ती व्यक्ती आपल्यासाठी योग्य नाही आहे, त्याला जीवनातून काढा, त्याला ठेवू नका, हानिकारक आहे तुमच्यासाठी. आणि ज्या व्यक्तीला खरंच तुमची गरज आहे त्या व्यक्तीजवळ जा, लिटरली त्या व्यक्तीजवळ जा, ठेवा त्या व्यक्तीला सोबत. जेव्हा
मतलब कुछ काम करने निकलता है ना तो बोलता है जब ये दौलत पालूंगा ना तब सब कुछ सही हो जाएगा.
कुछ सही नहीं होता भाई. एक वो जो बात होती है ना कि कितने भी शोहरत पालो, कितनी भी दौलत पालो, अगर सोने से पहले आखिरी ख्याल जो तन्हाई का आ रहा है ना, तो क्या फ़ायदा ना भाई. आता तर वयाने पण मोठं झालो आहे, मनातल्या गोष्टी मनातच ठेवावं लागतात. ना आईबाबाकडे सांगू शकत, ना मित्राकडे सांगू शकत, ना अजून कोणाकडे सांगू शकतो. असं वाटतं बोललं तर काय होऊन जाईल ना, त्यापेक्षा मनातल्या मनात राहू द्यायचं, गिटकून घ्यायचं. इथपर्यंत येतं, खूप गळ्यापर्यंत येतं की सांगावं, मनातलं बोलावं, पण कधी हिंमत नाही झाली. तिथल्या तिथं विषय दाबला गेला. दुस सेम अनुभव दिसत गेले लोकांचे की हे माझ्यासोबत घडलं आणि सांगावं, आपल्या मनातलं काढावे कधी कधी वाटलं, पण हिंमत नाही केली की भाई आपण हिंमत हारून कसं चालणार ना, त्यामुळे ते गिटकलं गेलं सगळं. पण गिटकू नका, कोणी असेल तर मन मोकळं करून घ्या, जवळचा व्यक्ती असेल तर. माझ्याकडे तर कोणी राहिलं नाही, तुमच्याकडे असेल तर तुम्ही करू शकता. कसं आहे, प्रत्येक गोष्टीला वेळ असतो आणि मी त्याच वेळेची वाट बघतोय.
जंगल में आज मंगल करूंगी, भूखे शेरों से खेलूंगी मैं, मक्खन जैसी हथेली पे चलते अंगा.
लाईफमध्ये कधी कधी हारणं खूप गरजेचं आहे. त्यावेळेस आपल्याला या समाजाचा, आपल्या मित्रपरिवाराचा, घरचा, सगळ्यांचे चेहरे समोर येतात, कोण आपलं आहे, कोण परकं आहे. आणि खूप ताकदवर बनवते ही गोष्ट. जेव्हा हारतो ना आपल्यात, एकटं राहतो आपण, तेव्हा या जगाची सत्य परिस्थिती आपल्या डोळ्यासमोर येते. त्यावेळेस कळतं आपलं कोण परकं, कोण. खूप मोजके लोक राहतात, त्यांच्यासोबत काही लोक उभे राहतात. नाही तर बघा तुम्ही अजमावून बघा, स्वतःला अडचणीत टाका आणि फोन्स कॉल करा आपल्या नातेवाईकांना, आपल्या लोकांना, आपल्या परिवारांना. घरचे सोडून काही लोक येतील, जे येतील ते आपलेत. नाहीतर मी लिटरली जेन्युन सांगतो की अर्ध्याच्या वरती नाते तुटतील.